नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 5वी गणित कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक संघ कोल्हापूर यांच्यामार्फत घेतली गेलेली रामानुजन गणित परीक्षा इयत्ता 5वी आणि 8वीसाठी, त्या परीक्षेमध्ये प्रावीण्यपात्र ठरलेल्या मुलांची 2 नंबरची परीक्षा 16 फेब्रुवारी 2025 रोजी संबंधित केंद्रावर होणार आहे. या ठिकाणी गणित प्रज्ञा 2023चे नमुना प्रश्नपत्रिका आपण सोडवत आहोत. या ठिकाणी प्रश्न 8 आपण सोडवलेले आहेत, 10 प्रश्न असतात. या ठिकाणी या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप, अभ्यासक्रम हाच असल्यामुळं येणाऱ्या परीक्षेसाठी हा साचा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्या दृष्टिकोनातून या प्रश्नांच्याकडे पाहण्यात यावं. प्रश्न 9वा, प्रत्येक प्रश्न 10 गुणांचा असतो. खालील संख्यापैकी मूळ संख्या भोवती गोल करायचा आहे. Observe the prime number and circle them. 22, 23, 37 ही मूळ संख्या आहे. मूळ संख्या म्हणजे त्या संख्येला एक आणि त्याच संख्येने भाग जातोय, दुसरा कोणताही त्याचा विभाजक नसतो. 37, 42, 43, 43ला कोणत्याही संख्येनं भाग जात नाही तिच्याशिवाय. 37ला सुद्धा. 59 ही सुद्धा मूळ संख्या आहे. 101 ही सुद्धा मूळ संख्या आहे. 121 ही सुद्धा मूळ संख्या आहे. 149 ही सुद्धा मूळ संख्या आहे. त्यातला बी हा 3 गुणांचा होता. पुन्हा 3 गुणांचा बी, ज्या 2 अंकी संख्या लिहिताना 3 हा अंक फक्त एकदाच वापरला आहे अशा संख्या किती ते लिहा. How many two digit numbers are there in which are digit 3 is used only once? Write this number. जे अंक लिहिताना फक्त 3 हा अंक एकदाच वापरला जातो त्या संख्या. पहा, 3 अंक एकदाच आहे. 13मध्ये, 23मध्ये, 30मध्ये, 31मध्ये, 32मध्ये, 34मध्ये, 35मध्ये, 36मध्ये, 37मध्ये, 38मध्ये, 43मध्ये, 53मध्ये, 63मध्ये, 73मध्ये, 83मध्ये, 93मध्ये. ओके, अशा संख्या 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16 आणि 17, 17 संख्या आहेत. ओके, त्यानंतर खालील पदावली सोडवा. Solve the following expression. 4 गुणांचा प्रश्न आहे या ठिकाणी. यम भागिले डी अधिक एल वजा सी भागिले एक्स अधिक एक्स फी 3, म्हणजे या ठिकाणी 10 आणि 8 18 आहे, वजा एक्स एक्स फी. ओके, या ठिकाणी एल म्हणजे 50, सी म्हणजे 100, LCDM हे लक्षात ठेवायचं. LCDM, L म्हणजेच 50, सी म्हणजेच 100, डी म्हणजेच 500 आणि एम म्हणजे 1000.
एक्स म्हणजे 10, व्ही म्हणजे 5. पाहूया, यम भागिले डी म्हणजे यम म्हणजे 1000 आहे, डी म्हणजे 500, 1000 भागिले 500 अधिक एल 50 वजा सी 100 भागिले 10 अधिक हे 18 आहे वजा हे 25 आहे. ओके, 1000 भागिले 500 म्हणजे 2, 2 अधिक 50, 100 भागिले 10 म्हणजे 10 वजा वजा 25 अधिक 18, 25 मधून 18 गेले 7 उरले, मोठ्या संख्येचे चिन्ह वजा. एक अधिक आणि एक वजा असेल तर मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची, आलेला वजाबाकीला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं, वजा 7. 50 मधून 52, 52 मधून 10 गेले 42 आणि 42 मधून 7 गेले 35. ओके, 50 2 52 वजा 10 वजा 7 वजा वजांची बेरीज वजा असते, वजा 17, 52 वजा 17 35. ओके, तर मग यम भागिले डी अधिक एल वजा सी भागिले एक्स अधिक एक्स व्ही म्हणजे 18 वजा एक्स एक्स व्ही बरोबर 35 म्हणजे एक्स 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 3 वेळा 10 त्रिक 30 आणि हे 5 35. ओके, आणि प्रश्न 10वा आहे, एका समभुज त्रिकोणाची परिमिती 45 आहे तर त्याची बाजू काढा. Find the side of equilateral triangle whose perimeter is 45 centimetre. समभुज त्रिकोणाची परिमिती या ठिकाणी 3 गुणिले बाजू. समभुज त्रिकोणाची परिमिती 45 दिलेली आहे, 3 बाजूंची बेरीज, तिन्ही बाजू समान आहेत म्हणून 3 गुणिले बाजू, बाजू बरोबर 45 भागिले 3 15, समभुज त्रिकोणाची बाजू 15. 2 गुणांचा प्रश्न आहे. ओके, 5/7 या संख्येचे आवर्ती दशांश रूप द्या, काढा. या ठिकाणी 50ला 7नं भागायचं आहे, या ठिकाणी 5ला 7नं भागायचं आहे, त्यामुळं या 7नं 5ला भाग जात नाही म्हणजे पहिलं 0, पुन्हा 5वर 0 घेतले म्हणून तर दशांश चिन्ह दिले. या ठिकाणी दशांश चिन्ह दिल्यानंतर 50 झाले, साती साती 49, 50 म्हणून 49 गेला, उरला 1. या ठिकाणी 1 वर 0 घेतले, 7 1 7, 10 म्हणून 7 गेले 3, 3 वर 0 घेतले 3 झाले 7 चौक 28, 30 म्हणून 28 गेले उरले 2, 2 वर 0 घेतले 20 झाले, 7 दुनी 14, 20 मधून 16, 20 मधून 16 गेले उरले 4. त्यामुळं पुन्हा एकदा 2 उरलेले 2 वर 0 घेतले 20 झाले, 7 दोन्ही 14, 20 मधून 16 गेले उरले 4. या ठिकाणी 4 वर 0 घेतले 40 झाले, 7 5 35. पुन्हा पहा, साती साती 49, 50 मधून 49 गेले उरला 1 वर 0 घेतले 10 झाले, 7 1 7, 10 मधून 7 गेले उरले 3, 3 वर 0 घेतले 30 झाले, 7 चौक 28, 30 मधून 28 उरले उरले 2, 2 वर 0 घेतले 20 झाले, 7 दोन्ही 14, 20 मधून 16 गेले या ठिकाणी 20 मधून 14 व्हाय, 4 पाहिजे, 7 दुने 14, 20 मधून 14 गेले उरले 6, 6वर 0 घेतले, 7 8 56, 10 मधून 56 गेले उरले 4, पुन्हा 7 5 35, 40 मधून 35 गेले उरले 5, पुन्हा 5वर घेतले 0, 50 झाले. पुन्हा रिपीट होणारा भागाकार या ठिकाणी, त्यामुळे 0.714285, 0.714285. ओके, पुन्हा पुन्हा तो गट येणार आहे, म्हणूनच या ठिकाणी 5/6 म्हणजेच 0.714285 डोकीवर आडवी रेषा बार म्हणायचा, म्हणजे हा गट पुन्हा पुन्हा येतोय. सी 5 गुणांचा आहे. या ठिकाणी पहिला 2 गुणांचा झाला, नंतर 3 गुणांचा झाला. 1/2 वजा 1/3 बरोबर 3 वजा 2/2 गुणिले 3 बरोबर 1/2 गुणिले 3. या उदाहरणाचं निरीक्षण करा, त्यावरून खालील राशीची किंमत काढा. 1/2 गुणिले 3 अधिक 1/3 गुणिले 4 अधिक 1/4 गुणिले 5 अधिक डॉट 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 अधिक 1/9 गुणिले 10. इथं 2 आहे, इथं 3 आहे, इथं 4 आहे, 5 6 7 8 9, इथं 3 आहे, इथं 4 आहे, इथं 5 आहे, इथं डॉट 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 इथं 10 आहे. ओके, या ठिकाणी 1/2 वजा 1/3, इथं हे सोडवल्यानंतर छेद सारखा नाही, तिरकस गुणाकार. 3 1 3 वजा बे 1 बे, छेदस्थानी बे त्रिक 6, तीनातून 2 गेला 1/2 गुणिले 3, तीनातनं 2 गेला 1/2 गुणिले 3. तसंच या गुणधर्मानुसार 1 भागिले 2 गुणिले 3 अधिक 1 भागिले 3 गुणिले 4, पुढं पुढं 2 नंतर 3, 3 नंतर 4 अधिक 1/4 गुणिले 5 अधिक डॉट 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 1/9 गुणिले 10. ओके, म्हणजे कसं, इथं 1/2 गुणिले 3 जे आलेलं आहे ते 1/2 वजा 1/3 नुसार आलेलं आहे. 1/2 गुणिले 3 हे याचंच उत्तर आहे, म्हणून याच्या ठिकाणी हे लिहिलं 1/2, हे इथं हेच आहे 1/2 वजा 1/3. तसंच पुढं इथं 2चं 3, 3 4, 1/2 वजा 1/4, तसंच पुढं 3 अन इथं 4, इथं 4 5 आहे, 1/4 वजा 1/5, तसंच अधिक या ठिकाणी 4चं 5, इथं 5चं 6, अशा पद्धतीने क्रमशः इथं 1/9 गुणिले 10 ह्याच्या वजा शेवटी 1/10, त्याच्या पाठीमागे 1/9, इथं वजा 1/9, इथं अधिक, इथं 1/9 वजा 1/10. ओके, इथं अधिक 1/8 आणि 8चं इथं 9 वजा 1/9, इथं आहे तसं 2 3 3 4 4 3 अशा पद्धतीनं इथं 8 8 9 9, म्हणजे अशा पद्धतीने 1/2 वजा 1/3 अधिक 1/3 वजा 1/4 अधिक 1/4 वजा 1/5 वजा अधिक 1/5 वजा 1/6 अधिक 1/6 वजा 1/7 अधिक 1/7 वजा 1/8 अधिक 1/8 वजा 1/9 अधिक 1/9, हे गेले सगळे वजा 1/5 अधिक 1/5 अशा पद्धतीनं.
आणि राहिले शेवटी 1/2 आणि शेवटचा वजा 1/10. 1/2 हा सुरुवातीचा 1/2 आणि या ठिकाणी हा वजा 1/10 राहिलेला आहे. इथं तसंच आहे 1/2 वजा 1/10. मग छेद सारखा नाही तिरकस गुणाकार, 10 एके 10 वजा बे एके बे छेद 10 दुने 20, 10 2 गेले 8, 8/20 संक्षेप 2 4 2 8 4 5 20, 2/5. ओके, अशा पद्धतीने थोडंसं समजावून घेतलं तर हे अत्यंत सोपं आहे. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा, शेअर करा. अद्यापही आपण नवीन असाल भोसलेसरजाखले चॅनल सबस्क्राईब करा आणि अतिशय सोप्या पद्धतीनं गणित समजावून घेण्याचा निश्चितच मी प्रयत्न केलेला आहे समजावून देण्याचा. येणारी परीक्षा त्यामुळंच आपणास निश्चितच सोपी वाटणार आहे, यात काही शंका नाही. ही प्रश्नपत्रिका पूर्ण झालेली आहे. आणखी काही प्रश्नपत्रिकांचे नमुने आपण 5वीसाठी आणि 8वीसाठी घेणार आहोत. या ठिकाणी धन्यवाद.